अमेरिकेने भारतावर आधीच टेरिफ लागू केलाय. संसदीय समितीसमोर वाणिज्य सचिवांचा गौप्यस्फोट. शिंदे सेना आता गोव्यात सक्रिय होणार. तीन महिन्यात एक लाख सदस्य जोडणार, निवडणूक लढण्याचे संकेत. सीएनजी आणि एलपीजी वरील चारचाकी वाहने होणार महाग. एकशे पन्नास कोटींचा अतिरिक्त महसूल अपेक्षित. पाच वर्षात विजेचे दर कमी होणार. बळीराजाच्या विजेसाठी तरतूद नाही. एका दिवसात तीन वेळा एक्स ठप्प. एलॉन मस्क म्हणाले, आमच्यावर दररोज सायबर हल्ले होत आहे. एम पी एस सी विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी. पद भरतीबद्दल सरकारकडून मोठे आश्वासन. कोकण रेल्वे मार्गावर धावणार सहा विशेष गाड्या. पंचेचाळीस हजार आठशे एक्क्याण्णव कोटींचा तुटीचा अर्थसंकल्प. महसुली तूट गतवर्षीप्रमाणे दुप्पटीहून जास्त वाढली आहे. अर्थसंकल्प अधिकाऱ्यांचा असता कामा नये. सुधीर मुनगंटीवारांनी शेतकरी कर्जमाफीची मागणी करत सुनावले. राज्याच्या लालपरीची झोळी रिकामीच. बजेटमध्ये शिळ्या कडीला ऊत, युनियन नेत्याची टीका. निधी वाटपात भेदभाव, शिंदेच्या मंत्र्यांना मिळाला सर्वात कमी निधी. जेजुरीच्या खंडोबा मंदिरात वस्त्र संहिता लागू, नियमांचे पालन करण्याचे आवाहन.
Sandhya live.